नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 26 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात आज हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे 17 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 9,120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 20,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 28,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1,450 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 261 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 21,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे 160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 10,900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 824 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,405 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,690 रुपये. तर मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 2,000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,275, सर्वसाधारण दर मिळाला 12,062 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,850 रुपये. आणि शेवटची बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 993 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,752 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला हळदीला 14,505 रुपये.